आम्हाला देवापर्यंत पोहोचायचं आहे, आम्हाला देव आपलासा करायचा आहे, आम्हाला देवाचं साक्षात दर्शन घ्यायचं आहे, ही आमची इच्छा आहे ना. पण देव आपल्याला आपलासा करायचा असेल, देवाचं साक्षात दर्शन घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला आपले गुरु आपलेसे करणं खूप महत्वाचं आहे. गुरु हे असे एकमेव आहेत की जे देवापर्यंत पोहोचवण्याचा आपल्याला मार्ग दाखवतात, नव्हे तर आपलेच गुरु आपल्याला देवापर्यंत पोहोचवतात. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. गुरूंच्या चरणाशी आमचा भाव असेल, गुरूंच्या चरणाशी आमची निष्ठा असेल तर देव आम्हाला साक्षात भेटतोच. पण आमची गुरूंच्या चरणाशी तेवढी निष्ठा अबाधित असणं खूप गरजेचं आहे. तर गुरूंच्या चरणाशी निष्ठा आमची कशी ठेवायची, निष्ठा नेमकी कशी आहे, कशी आम्ही गुरूंच्या चरणाशी निष्ठा ठेवली पाहिजे. एकदा मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज एका गावातून फिरत होते आणि गावातून फिरत असताना मच्छिंद्रनाथ महाराजांनी आपले शिष्य गोरक्षनाथ महाराजांना सांगितलं की तुम्ही झोळी घ्या आणि ती झोळी घेऊन सगळ्या गावामध्ये तुम्ही भिक्षा मागून परत या. गोरक्षनाथ महाराजांनी आपल्या गुरूंनी आदेश दिलाय तो आदेश पाळायचा म्हणून गोरक्षनाथ महाराजांनी झोळी घेतली, आपल्या खांद्याला अडकवली आणि प्रत्येक गावागावामध्ये भिक्षा मागायला गोरक्षनाथ महाराजांनी सुरुवात केली. गोरक्षनाथ महाराज गावातील एखाद्या दरवाजापाशी जायचे, दरवाजापाशी जायचे, अलक निरंजन म्हणून हाक मारायचे. घरातून एखादी व्यक्ती बाहेर यायची, घरातून एखादी माऊली बाहेर यायची, गोरक्षनाथ महाराजांच्या झोळीमध्ये काही भिक्षा टाकायची आणि गोरक्षनाथ महाराज पुढे जायचे. आणि असं जात असताना गोरक्षनाथ महाराज एका माऊलीच्या दारामध्ये गेले. माऊलीच्या दारामध्ये पोहोचल्यावर गोरक्षनाथ महाराजांनी अलक निरंजन म्हणून हाक दिली. ती माऊली बाहेर आली आणि पुरणपोळी आणि काही वडे गोरक्षनाथ महाराजांच्या झोळीमध्ये टाकले. आणि गोरक्ष गोरक्षनाथ महाराजांनी ती झोळी घेऊन आपल्या मच्छिंद्रनाथ महाराजांच्या इथं पोहोचले. चांगले चांगले निवडक पदार्थ आपल्या गुरुवर्यांच्या समोर ठेवले आणि मच्छिंद्रनाथ महाराज महाराजांनी भोजन चालू केलं. भोजन पूर्ण झालं आणि भोजन पूर्ण झाल्यावर मच्छिंद्रनाथ महाराजांनी गोरक्षनाथ महाराजांना सांगितलं, आज ज्या वेळेला तुम्ही भिक्षा मागायला गेला होता, तुम्ही ज्या वेळेला भिक्षा मागून येताना काही वडे त्या झोळीतून तुम्ही घेऊन आलात, ते वडे जिथून तुम्ही आणलेत तिथूनच तुम्ही वडे उद्या घेऊन याल का? ज्या माऊलींनी वडे तयार केलेत त्या माऊलींच्याकडून तुम्ही वडे घेऊन याल का? गुरूंनी आदेश दिलाय ते पाळणं गोरक्षनाथ महाराजांना गरजेचं होतं. गोरक्षनाथ महाराजांनी होकार दिला. निष्ठा काय आहे तुम्हाला सांगतोय बरं का. गोरक्षनाथ महाराजांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडला. गोरक्षनाथ महाराजांनी पुन्हा आपली झोळी खांद्याला अडकवली आणि गोरक्षनाथ महाराज ज्या माऊलीच्या दारामध्ये गेले होते ना, ज्या आईच्या दारामधून गोरक्षनाथ महाराजांनी भिक्षा मागितली होती आणि जिच्याकडून वडे घेतले होते ना, पुन्हा त्या माऊलीच्या दारामध्ये गोरक्षनाथ महाराज गेले.
आणि त्या माऊलीच्या दारामध्ये गेल्यावर पुन्हा अलक निरंजन म्हणून गोरक्षनाथ महाराजांनी हाक दिली. ती माऊली बाहेर आली आणि गोरक्षनाथ महाराज अगदी नम्र भावनेतून त्या माऊलीला विनंती करताय, आई तुम्हाला काल भिक्षा म्हणून काही वडे आणि पुरणपोळी दिली होतीस. आई ते वडे जे आहेत ना ते खूप सुंदर झाले होते ग, ते खूप रुचकर झाले होते. माझ्या गुरूंना ते वडे पुन्हा खावेसे वाटतायत आणि माझ्या गुरूंनी मला आदेश दिलाय की ज्या माऊलीकडून तू वडे आणला होतास ना त्या माऊलीच्याच घरातून त्या माऊलीच्याच हातचे ते वडे घेऊन यायचेस. आई मला ते वडे पुन्हा बनवून देशील का ग? गोरक्षनाथ महाराज त्या माऊलीला विनंती करतायत गुरु आदेशानुसार की माऊली तुम्हाला वडे देशील का? त्यावेळेला वडे द्यायला त्या माऊलीने नकार केला. गोरक्षनाथ महाराज त्या माऊलीला समजावून सांगतात, आई माझ्या गुरूंचा आदेश आहे ग, जर मी आज वडे घेऊन गेलो नाही ना तर मी कुठेतरी मी पापामध्ये पडेल असं मला वाटतंय, कुठेतरी गुरूंचा आदेश मी मोडतोय याची जाणीव याची खंत मनाला मला वाटत जाईल. आई कृपा कर पण मला वडे दे ग. पण त्या माऊलीने नकार दिला. गोरक्षनाथ महाराज आईला समजून सांगतात, आई माझे गुरु खूप कृपाळू आहेत ग, तू वडे दिलीस ना, तू वडे करून दिलीस म्हणून माझे गुरु तुझ्यावर कृपा करतील आणि मी वडे घेऊन आलो म्हणून देखील माझे गुरु माझ्यावर कृपा करतील. आई माझे गुरु प्रसन्न होतील ग तुझ्यावर. आई देशील का ग वडे? पण ती माऊली नकार देते. गोरक्षनाथ महाराज समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत, आई वडे दे करून. गोरक्षनाथ महाराज तिची समजूत घालतायत. त्याला ती माऊली गोरक्षनाथ महाराजांना म्हणते, तुम्ही एवढा अट्टहास धरताय ना, एवढा आग्रह धरताय ना, तर मी वडे देते, पण मी वडे दिल्यावर तुम्ही मला त्या बदल्यात काय द्याल? त्याला गोरक्षनाथ महाराजांनी सांगितलं, माझ्या गुरूंचा आदेश आहे, माझ्या गुरूंचा आदेश पाळणं मला खूप गरजेचं आहे आणि माझ्या गुरूंचा आदेश पाळण्यासाठी आई तू जे मागशील ना ते मी सगळं तुला द्यायला तयार आहे ग, खरं आई मला वडे मला करून दे बरं का माझ्या गुरूंसाठी. गोरक्षनाथ महाराज आईला म्हणतात, आई तू जे मागशील ना ते मी द्यायला तयार आहे. आणि त्या माऊलीने गोरक्षनाथ महाराजांना सांगितलं, तुम्ही म्हणताय ना की तू मागशील ते मी तुला द्यायला तयार आहे, मी तुम्हाला वडे बनवून देईन, मी तुम्हाला वडे देईन, पण त्या वड्याच्या बदल्यामध्ये मला तुमचा डोळा हवाय. त्याला गोरक्षनाथ महाराजांनी मागचा पुढचा विचार केला नाही. गोरक्षनाथ महाराजांनी आपली बोटे सरळ डोळ्यामध्ये घातली. अगदी एखाद्या झाडावरनं फळ तोडावं ना, अगदी तसंच गोरक्षनाथ महाराजांनी आपला डोळा उपसून काढला. डोळ्यातून गळगळ गळगळ रक्त ओघळत होतं. आपल्या तळ हातावर गोरक्षनाथ महाराजांनी डोळा ठेवला आणि माऊलीला गोरक्षनाथ महाराज म्हणतायत, आई आता तर देशील ना ग वडा? आणि त्या गोरक्षनाथ महाराजांनी त्या माऊलींच्याकडून वडा घेऊन गोरक्षनाथ महाराज आपले गुरु मच्छिंद्रनाथांच्या जवळ आले. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना विचारलं, इतका का उशीर झाला? गोरक्षनाथ महाराजांच्या डोळ्यातून अगदी खोंबणीतून अगदी रक्त वाहत होत.
गोरक्षनाथ महाराजांनी एक हात आपल्या डोळ्याला धरला होता. गुरु विचारतायत इतका का उशीर झाला? आणि गोरक्षनाथ महाराजांनी घडलेली सगळी हकीकत सांगितली. गोरक्षनाथ महाराजांची गुरुनिष्ठा मच्छिंद्रनाथ महाराजांना भावली. मच्छिंद्रनाथ महाराज गोरक्षनाथ महाराजांच्यावर प्रसन्न झाले, त्यांना आशीर्वाद दिला आणि गोरक्षनाथ महाराजांचा गेलेला डोळा पुन्हा मच्छिंद्रनाथ महाराजांच्या आशीर्वादानं पुन्हा परत आला. याला गुरुभक्ती म्हणावी, याला गुरुनिष्ठा म्हणावी. अशी गुरुनिष्ठा, अशी गुरुभक्ती जर आमची गुरूंच्या चरणाशी असेल ना, तर गुरु का मला सर्वस्व देणार नाही, का देव आम्हाला भेटणार नाही? एवढी भक्ती, एवढी गुरुनिष्ठा आमच्या हृदयी गुरूंच्या बद्दल असली पाहिजे. आताच्या काळामध्ये आम्ही हंगामी गुरुभक्त झालो. Gurupurnima आली की एखादं फुल घ्यायचं, एखादा हार घ्यायचा, गुरूंच्या जवळ जायचं, त्यांना तो समर्पित करायचा, म्हणजे आमची Gurupurnima झाली. पूर्वीचा आमचा काळ होता आई बरं का. पूर्वीच्या काळामध्ये गुरूंच्या विषयी आमच्या पोरांना आत्मीयता होती, इतकी आत्मीयता की पूर्वीच्या काळामध्ये चौकामध्ये गुरु दिसले ना तर आमची पोरं वाटा बदलायची, का गुरु आहे, आधार आहे त्यांच्या प्रती. पण आत्ताच्या काळामध्ये चौकामध्ये पोरं दिसले ना तर आमचे गुरु वाटा बदलतात. अशी परिस्थिती आत्ताच्या काळामध्ये निर्माण झाली. हा हा देश गुरु परंपरेवर ओळखला जाणारा देश आहे. या देशाला गुरु परंपरा अगाधित आणि अबाध्य आहे. खूप मोठी गुरु परंपरा आहे. आजपर्यंत गुरु भेटावा म्हणून शिष्य रडलेले या देशामध्येच आहेत. पण माझा शिष्य मला खूप वेळ सहवास मला शिष्याचा लाभावा म्हणून गुरु सुद्धा याच देशात रडलेत बरं का. माझे माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्या वेळेला समाधीला बसत होते ना, माऊली ज्ञानेश्वर महाराज समाधीला बसत होते, आपल्या शिष्याचा सहवास लाभावा, अजून शिष्य मला हवा हवा असा वाटतोय म्हणून निवृत्तीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु सुद्धा ढसा ढसा माऊलींच्या शेजारी बसून रडले आहेत. एवढी गुरु परंपरा आमची अबाधित आहे. गुरु परंपरेचा हा वसा आणि वारसा आम्ही आता घेतला पाहिजे.